Welcome to our channel. आज इथे मी साबुदाण्याची खीर तुम्हाला बनवून दाखवणार आहे. याआधी मी भगरीची खीर देखील चॅनलवर अपलोड केलेली आहे, ती तुम्ही बघू शकतात. इथे मी अर्धी वाटी साबुदाणा भिजू घातला आहे, ड्रायफ्रूट घेतले, साखर घेतले आणि दूध दुसऱ्या गॅसवर तापत ठेवलेले आहेत. तर साबुदाण्याची खीर, साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याची उसळ असे वेगवेगळे साबुदाण्याचे पदार्थ, साबुदाण्याचं थालीपीठ आपण उपवासासाठी करत असतो. तर आज इथे मी तुम्हाला साबुदाण्याची खीर करून दाखवणार आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, सर्वांच्या घरात केली जाते, मीही तशीच करत आहे, पण म्हणलं चला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करू. याआधी मी याचा शॉर्ट व्हिडिओ दाखवलेला आहे, तर आज मी तुम्हाला इथे लाँग व्हिडिओ करून दाखवणार आहे. तर इथे मी अर्धी वाटी साबुदाणा साजूक तूप घालून परतवून घेणार आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा कमी होईल आणि यामध्येच मी ड्रायफ्रूट टाकून व्यवस्थित परतवून घेणार आहे. तर रेसिपी साधी सोपीच आहे, करायला एकदम सोपी आहे, कमी साहित्यात होते, झटपट होते आणि खायलाही मस्त लागते. त्यामुळे मी माझा उपवास होता त्यामुळे माझ्या एकटीसाठीच ही खीर करणार आहे. तर इथे हा जो साबुदाणा परतलेला आहे तो मी इथे पाण्यामध्ये शिजवून घेणार आहे. तुमच्याकडे तुम्ही डायरेक्ट दुधात शिजवतात की पाण्यात शिजवतात ते मला कमेंट करून सांगा. मला थोडंसं पाण्यात शिजवलेली खीर आवडते, त्यामुळे मी पाण्यात शिजवून करत असते. तर इथे बघा छान टपोरे दाणे फुललेले आहेत आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत हा साबुदाणा आपल्याला पाण्यात शिजवून घ्यायचा आहे. त्यामुळे साबुदाणा व्यवस्थित शिजला जातो आणि खाताना तो असा कचकच लागत नाही किंवा म्हणजे ट्रान्सपरंट छान शिजला की मऊ असा दाणा तो दाताखाली आलेला लागतो. तर इथे बघा दूध किती तुम्हाला पाहिजे, किती पातळ किती घट्ट तुम्हाला खीर करायची आहे त्यानुसार इथे घालून घ्या. तर इथे दुधाला चांगली उकळी आली आहे, बघा छान दूध उकळायला लागलं आहे, खीर घट्ट व्हायला लागली आहे. तर इथे मी अर्धी वाटी साखर घालून घेणार आहे. तुम्हाला जास्त गोड लागत असल्यास थोडी जास्त साखर घाला आणि जर तुम्हाला इथे गूळ ॲड करायचा असेल तर खीर संपूर्ण तयार करून घ्या आणि गॅस बंद करून इथे गूळ ॲड करा. जर तुम्ही चालू गॅसमध्ये गूळ ॲड केला तर खीर फाटू शकते किंवा नासू शकते, तर त्यामुळे तुम्हाला जर गूळ ॲड करायचा असेल तर गॅस बंद करून करा. तर इथे बाजूचं मी खरवडून घेत आहे, साय जी आलेली आहे दुधाची, त्यामुळे खीर घट्ट होण्यास मदत होते. जर तुम्हाला इथे आवडत असल्यास मिल्क पावडर दुधात घालून इथे घालू शकतात किंवा उपवासाला करायची नसेल तर तुम्ही इथे कस्टर्ड पावडर देखील घालू शकता, त्यांनी देखील खिरीला छान चव येते. आणि इथे माझ्याकडे वेलची पावडर नव्हती म्हणून मी इथे जायफळ ॲड केलेलं आहे. जायफळने देखील छान वास येतो खिरीला. तर इथे मी व्यवस्थित ते जायफळ मिक्स करून घेणार आहे. तर तुम्ही देखील अशीच खीर करतात का आणि करत असलेच मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या घरी देखील उपवासासाठी गोड पदार्थ जास्त आवडतात की तिखट ते देखील मला कमेंट करून सांगा. तर बघा ही खीर लूज मोशनचा त्रास होत असल्यास त्यांना देखील उपयुक्त आहे, तर नक्की करून बघा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. Thank.